मगापासून म्हणतात विजय वारा कोण आहे हा? शबास.
ऐका ऐका, हे ए पोरं थोडं मागं सरा ना, ए बबलू.
आखाडा जुळायला लागलाय पाठीमाग. शबास. नंबर एकच्या जोडीतले पैलवान आखाड्यावरती आलेले आहे. विजय वारा आणि मनोज पवार. महाराष्ट्रात धुमाकूळ घालणारी नाव आहे. हो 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 हो. आणि कदम पैलवान आक्रमक झाला. गाव त्याच इमामपूर. कब्जा मजबूत केला. मुंडे पैलवानावरती स्वार झालेला आहे. कुस्ती करावी लागेल. जनसागराचा महासागर झाला. हजारो प्रेक्षक तल्लीन झालेला आहे. पृथ्वीराज वनवे पैलवान उपस्थित आहे तिथं, त्यांचं देखील स्वागत आहे.
ज्यानं कालच शिरूर मुक्कामी शिरूर केसरीची गदा दुसऱ्यांदा खांद्यावर घेतली असा पृथ्वीराज वनवे आणि समोर कुस्ती लागतीये पिलू बोराडे आनंदवाडीचा आनंदी पैलवान आणि राज अवसरे जामखेडचा शालेय कुस्ती स्पर्धेतला महाराज चॅम्पियन. वडील रोज आबासाहेब त्याच्या पाठीमागे येतो. पालक कसा असावा तर आबासाहेब अवसरे सारखा. दोन्ही पोरं पैलवान करतायत, वस्तादवर विश्वास, त्यासाठी काळाची गरज आहे ती.
कदम पैलवान कब्जा मजबूत.
पवन भावणे आकड्यावरती फिरतोय महाराज चॅम्पियन, त्यालाही जोड पाहिजे.
पुढची कारवाई पाहिजे.
बोटावर मोजत्या येतील एवढ्याच कुस्त्या आता जोडायच्या राहिलेल्या आहेत. अस्सल माल आलेला महाराष्ट्रातला, येचून माल आलेला आहे.
कुस्ती लागते सुनील लोखंडे जालन्याचा आणि संदेश भाकरे हा बार्शी तालुक्यातला खांडीवरून आलेला पोरगा. अशी कुस्ती इनाम. अशी तगडी कुस्ती.
राज अवसरे पिलू बोराडे अशी कुस्ती आणि अजून एक कुस्ती ओम कांबळे पैलवान आखाड्यावरती आलेला आहे. ओम कांबळे आणि ए बाळा नाव सांग, साहिल शेख महिषगावचा पोरगा अशी तगडी कुस्ती. इनाम जे काही पंच कमिटी देतील ते कदर करणारी माणसं तिथं कुस्ती ठरते आणि ओम कांबळे अशी कुस्ती लागलेली आहे. संदेश भाकरे आणि
अमोल चव्हाण कुर्डवाडी.
अशी कुस्ती लागली. बाकीचे पाठीमागे सरकून घ्या, कमीत कमी त्या पंच कमिटीला त्याचा आनंद तरी घेऊ द्या कुस्ती मैदानाचा. आणि या समयाला अविनाश भाऊ हातांगे, ज्या माणसानं जनसामान्याच्या नाडीवर बोट ठेवून अनेक पैलवानाच्या खणखणीत दंड वाजले.
ऐका,
हो, कुस्तीची नोंद आहे का बघितली जाईल, चिठ्ठी आहे का बघितली जाईल आणि मगच ती कुस्ती लावली जाईल. नोंद घ्या, चिठ्ठी असणं गरजेचं आहे. शेख आझम पहिले हात वरती करा. नेकनूरचा पोरगा बिरू विरकर कर्ज. वा, अजून एक कुस्ती लागते लखन लंगडे गौर आणि रुद्र प्रताप सातो पैलवान. बाळा कुठला रे तू?
म्हैसगाव.
महिषगावचा अशी कुस्ती लागली. वा, पिलू बोराडे राज अवसरे अशी कुस्ती अतिशय तगडी कुस्ती आहे ती. दोन्ही पोरं हुशार आहे. शबास, अटॅक प्रति अटॅक, डाव डावाची उकल उधळण चालू आहे. बाळू भैरवाल पैलवानचे पिताश्री भैरव आणि ओ बंडू कदम वस्तादचा पट्टा परमेश्वर खंदारे पैलवान विजय झालेला. निकाल डावावरती कुस्तीचा निकाल लावला. निकाल डाव त्या पोराची खासियत. आणि आखाड्यावरती आला मयूर खरात कर्जतचा आणि करण आवारे पाटोद्याचा. एक कर्जतचा आणि एक पाटोद्याचा अशी तगडी कुस्ती आखाड्यावरती लागली. पाच मिनिटं थांबा, आखाड्यातली एक कुस्ती कमी झाली की आपली कुस्ती लागेल. नोंद घ्या. गिस्सा मारण्याचा आटोकाट प्रयत्न, त्यातून बचाव करतोय गणेश आवारे पैलवान पाटोद्याचा. सोड रे बाळा, सोड सोड सोड. हो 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 हो. कडेला गेलं की सोडा, जास्त पुश करू नका. अहो चुकून त्या लोखंडी गजाला जर लागलं तर हातापायाला इजा होण्याची शक्यता आहे.
एका घरातले सख्खे दोन भाऊ आखाड्यात आल्या. मैदानात लढतोय गणेश आवारे आणि पलीकड फिरतोय तो करण आवारे.
हो,
बाळासाहेब आवारेंचे नातू आहेत ते आणि अजिनाथ आवारेंचे चिरंजीव आहेत.
पैलवान पाठीमागे सरका. तुम्हाला विनंती आहे, शब्द सज्जनाला कळतो. आपण सज्जन आहात, पाठीमागे सरकून बसा. मैदानमध्ये अखंडपणे तीन ते चार कुस्त्या चालू आहे. राज आणि पिलू, अजून काही घडलेलं नाही. कुछ करके दिखाओ, कुछ बन के दिखाओ, नाम भी कमाओ और दाम भी कमाओ, अपना नाम रोशन करे. शबास. काकेत हात घातला नाही, निकाल. हो हो हो.
तगडी कुस्ती आखाड्यावरती आली. ला
लखन लाड, लाडे वडगावचा पैलवान, जालन्याचा सुनील लोखंडे. वा, मैदान खऱ्या अर्थानं तापलंय आता. उन्हाची तीव्रता कमी झाली. पैलवान पाठीमाग बसू नका, थंडीचे दिवस आहेत. लांबून लोक आल्यात. पैलवान वेळेत टाइमेपर्यंत पोचला पाहिजे याची जबाबदारी गावकरी घेतात. तुमच्या कुस्त्या ठरले की कपडे काढून आखाड्यामध्ये या. गणेश जाधव विरुद्ध गणेश आवारे. पैलवान पुढची कारवाई पाहिजे. या भागामध्ये आता इथून पुढं रोज मैदान आहे. पांडुरंग कावळे महाराज चॅम्पियन कुर्डवाडी विरुद्ध उत्तरेश्वर कराड रोहिरामेश्वर विष्णू भोसले वस्तादचा पठ्ठा विरुद्ध कुस्ती सम्राट अस्सल पैलवान असलम काजीचा पट्टा, अशी कुस्ती ठरते आहे.
हो, राज अवसरे पैलवान, पिलू बोराडे पैलवान कुस्ती करा. दोन्ही पोरं हुशार आहे, आपापल्या डावाची मास्टरकी आहे.
या मैदानामध्ये
पाच मिनिटाचा टायमिंग दिलाय त्या कुस्तीला.
हेरून कुस्त्या जोडल्यात. रोज बाजारभाव फिरणारी माणसं आहे. बाजारभाव फिरल्याशिवाय बाजारातल्या मालाची किंमत कळत नाही. जसं व्यापाऱ्यांनी जोड हुडकल्यासारखे इथले पंच अतिशय काटा जोड हुडकतात. शेतकऱ्याचा पैसा आहे, कष्टकऱ्याचा पैसा आहे, ऊसतोड कामगाराचा पैसा आहे. या गावातले पन्नास टक्के लोक लोकसंख्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये अनेक कारखान्यावर ऊसतोडीचं काम करतात. गरिबाचा दाम आहे, पण मर्दुमकीवर खर्च केला जातो. इमामपूरच्या मैदानमध्ये मैदान चालू झाल्यापासून पोलिसांचा फौजताफा इथं सज्ज आहे. सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे. सज्जनाचं रक्षण, दुर्जनांचा विनाश हे पोलिसांचं ब्रीदवाक्य आहे.
ऑटोमॅटिक लोक ओळखतात, पण कुस्तीवर खर्च करणारे नवनाथ भाऊ. धन बऱ्याच जणांकडे असते, पण दानत असावं लागते.
ऐका, आपल्या गावचे तपोभूमी वाघधरा इमामपूर या गावचे ऋषिकेश महाराज यांचा सत्कार यांचा सत्कार आनंदराव चव्हाण करतील.
पैलवान सुमित बारसकर बाळासाहेब चौरे आखाड्यामध्ये चला. ज्यांच्या कुस्त्या जोडल्यात असे पैलवान चला. आणि समोर उभा असलेले पैलवान का उभा आहेत तुम्ही? दादा कदम पैलवान, तुमच्या समोरचे पैलवान खाली बसवा. समोर धुळाजी विरकर, समोरचे रमेश चव्हाण पैलवान खाली बसवा तुमच्या कडेचे पैलवान. कुस्ती लागते गोकुळ करगल जामखेड विरुद्ध गणेश कांबळे दस पिंपळगावचा पैलवान अशी कुस्ती ठरते. आणि गोकुळ करगल पैलवान कपडे काढून या. खट्टा आणि काटा कुस्त्या. सुंदर आखाडा उभा केला गावकऱ्यांनी. प्रत्येक माणसाला कुस्ती पाहायला मिळते.
ऋषिकेश महाराजांचा सत्कार आनंदराव चव्हाण करतील.
तरुण पिढी बलदंड व्हावी, सशक्त व्हावी याच्यासाठी अट्टहास आहे. नाहीतर आपण पाहतोय आताची तरुण पिढी, माझ्या इंस्टाला किती फॉलोअर्स आहे, फेसबुकला, इंस्टाग्राम, माझ्या व्हॉट्सअपला किती लाईक आहे. तरुण पिढी आजची पाहतोय. मार्केटमध्ये नवीन एक खेळ आलाय भाऊ, जंगली रमी पे आवना महाराज. जंगली सारखा खेळ आलाय आणि तरुण पिढी बर्बाद व्हायला लागली. त्याच्यामुळं वर्षानुवर्षे म्हसोबाच्या यात्रेच्या निमित्ताने हे मैदान घेतात. जो पैलवान कष्ट मेहनत करतोय, घामाचं पाट वाहतोय, रक्ताचं पाणी करतोय, अशा पैलवानाची किंमत इमामपूरच्या मैदानामध्ये करणार गाव हे इमामपूर. अनेक दानतदार माणसं येत असतात.
हे पा, ज्या पैलवानाच्या कुस्त्या ठरलेत अशाच पैलवांनी कपडे काढून आखाड्यावरती या.
पैलवान पंचाचा निर्णय मान्य करा.
बाकीचे पैलवान
धीर सुमित बारसकर आखाड्यामध्ये या.
आणि प्रॉब्लेम सॉल्व असे अविनाश भाऊ हाताळे यांचा मान सन्मान पिनुभाऊंच्या शुभ हस्ते मैदानावरती संपन्न होतोय. अशा देव माणसांचा मान सन्मान, अविनाश भाऊंच्या मान सन्मान म्हणजे पैलवानाचं एक आश्रयदाता असणारे नाव आहे ते.
ऐका, मुकेशभाई नेकनूर यांचा सत्कार आपले मेंबर इमामपूरचे पिनू साळके करीत आहेत.
राजाभाऊ घोडके यांचा मान सन्मान आखाड्यावरती संपन्न होतोय. फुलचंद भाऊ नेवाळे यांच्या माध्यमातून त्यांचा मान सन्मान आखाड्यावरती. राजाभाऊ घोडके वेल बाजावाले कुस्ती झाल्यावर त्यांचं कौतुक करा. अगोदर त्या पोरांची ओळख, त्यांचे वस्ताद, त्यांच्या कारकिर्दीबद्दल थोडीशी माहिती आणि कुस्तीला सुरुवात झालेली आहे.
बाळू बैरवाल किंवा संदीप लटके यांनी पंच म्हणून आज जावं, कारण का उद्याचा भविष्यकाल उज्ज्वल आहे तुमचा.
शाबास.
एक महाराष्ट्रातली अस्सल आणि अव्वल कुस्ती लागली आहे.
ऐका, कोणी उठून डायरेक्ट खाली बसा, कोणी खाली बसा.
कुणी कुणी म्हणायला नको की गावानी कोणावरती अन्याय केला, त्यामुळं बाहेरचा पंच द्यायला गावकरी तयार आहे. हो.
अटॅक प्रति अटॅक चालू झाले. हो.